थेट जाऊयात पुण्यात, आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आता आपल्यासोबत आहेत. सागर, खरं तर शिक्षण विभागातले अधिकारी लाचखोरीच्या या संपूर्ण प्रकरणात अडकलेले आहेत. अजूनही काही अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे, यातून अजून काय तपशील तुमच्यापर्यंत पोहोचले?
नक्कीच आपण पाहिलं तर शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार चालू आहे, याचा पर्दाफाश गेल्या एक वर्षापासून zee 24 taas करत आलेला आहे. बोगस शाळा असतील, त्याचबरोबर TET घोटाळ्यातील शिक्षक असतील, यांच्यावरती कारवाई झाली. मात्र हे सर्व प्रकरण महाविकास आघाडीचं सरकार असताना प्रकरण समोर आलं होतं, सरकार बदललं, प्रकरण थांबलं. त्यानंतर काय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी पुणे ACBला एक पत्र दिलं. शिक्षण विभागात काही अधिकारी भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे, बेहिशोबी मालमत्ता त्यांनी कमवलेली आहे आणि त्यांची इन्क्वायरी करण्यात यावी. त्यातील 10 अधिकाऱ्यांवरती काही ACBचे ट्रॅप जे आहेत ते झालेले होते आणि त्यामधून ACBने त्यांची उघड चौकशी सुरू केली. त्यातील 10 जणांची नावं zee 24 तासच्या हाती आलेले आहेत आणि हे जे पत्र आहे ते शिक्षण आयुक्तांनी ACBला दिलेलं होतं. यामध्ये या सर्व 10 शिक्षण अधिकाऱ्यांची नावं आहेत, त्यातील 3 अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. जर आपण यांचे आकडे पाहिले तर ही कोट्यावधीची कमाई आहे.
बरं.
आपण पाहिलं तर तुकाराम सुपेकडे 3 कोटी मिळाले, त्याचबरोबर लोहारांकडे काही कोट्यावधी रुपये मिळाले, त्यानंतर विष्णू कांबळे असतील यांच्याकडे काही लाखो रुपये मिळाले. मात्र आता जे 8 अधिकारी बाकी आहेत त्यांच्याकडेही लाखो रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यांची उघड चौकशी पुणे ACBने सुरू केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे TET घोटाळ्याचं पुढं काय झालं असा प्रश्न आता विद्यार्थी संघटनांकडून उपस्थित केला जातोय. हे प्रकरण दडपलं गेलं की तसंच पेंडिंग ठेवलं याचंही उत्तर अजून मिळालेलं नाही आहे. मात्र आता शिक्षक भरती केली जाणार आहे, त्यामध्ये बोगस जे TET धारक होते 10,000 त्यांचं काय होणार असे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. मात्र आता शाळा सुरू होऊन 6 महिने झालेले आहेत, मात्र ही शिक्षक भरती अजूनही झालेली नाही आहे. TET घोटाळ्यातील जे शिक्षक होते किंवा जे उमेदवार होते त्यांच्यावरती टांगती तलवार आहे, त्यांच्यावरती पुढे काही कारवाई झाली नाही, फक्त त्यांना परीक्षा देता येणार नाही असं परीक्षा विभागाने सांगितलं.
नक्कीच, निश्चित. तेव्हा सरस्वतीच्या मंदिरासाठी काम करणारे हे सगळे शिक्षणाधिकारी आहेत, लक्ष्मीच्या मोहात पडलेत आणि त्यांचा हा मोह त्यांना जड जाणार भविष्यात असंच दिसतंय.
मात्र ह्या सर्व 10 अधिकाऱ्यांची नावं झी 24 तासच्या हाती आहेत.
सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिलांबद्दल आणि हेमाली तुमचेही धन्यवाद.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
zee 24 taas.